श्री गुरुचरित्र अध्याय बावीसवा श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री कुलदेवताये नम श्री गुरुभ्यो नम नामधारक शिष्याने सिद्धमुनींना नमस्कार केला आणि चरण वंदन करून विनंतीपूर्वक सांगता झाला हे योगेश्वरा तुमचा जय जयकार असो तुम्ही शिष्यांच्या मनाचा ठाव घेता त्यांना भवसागरातून तारून नेता आणि ज्योतिरूप धारण करून त्यांच्यातील अज्ञानमयांधाराचे हरण करता तुमच्या चरणांचा स्पर्श होताच मला ज्ञान प्राप्त झाले तुमच्या क्रमाप्रसादाने मन परमार्थात दृढ झाले आहे त्यामुळे हे जग मला ज्ञानमय दिसत आहे हे परमपुरुषा सिद्ध योगीया आपण गुरु होऊन माझा उद्धार केला आहे तुम्ही मला हे काम समान गुरुचरित्र सविस्तर सांगितले मात्र तरीही मनाची तृप्ती न होता मला या चरित्र श्रवणाची अधिक आवड निर्माण झाली आहे पूर्वी आपण गुरु गानगापुरास गेले हे कथन केले त्यानंतर काय घडले ते कृपया मला सांगावे शिष्याचे वचन ऐकून सिद्धमुनी संतुष्ट होत म्हणाले हे बालका तू सद्गुणी व गुरु कृपेस पात्र असा शिष्य आहेस तुझे मन आणि तुझे जीवन धन्य झाले आहे या सर्व लोकांमध्ये तूच पूज्य आहेस तुझ्या प्रश्नामुळे माझ्या मनाला समाधान वाटत आहे आणि हे काम देनु समान असलेले हे गुरुचरित्र तुला सांगताना उल्हास वाटत आहे श्रीगुरूंचे महात्म्य अपरंपार वाढले पुढे ते गाणगापूर येथे आले आणि संगमाजवळ गुप्त रूपाने राहिले उत्तरेकडे वाहणाऱ्या भीमा नदीचा जिथे अमरजा नदीशी संगम होतो तिथे अश्वत्थ नारायणाचे महापुण्यस्थान आहे भीमा अमरजा संगम स्थान हेच खरे पाहता तीर्थस्थान आहे येथील आठ तीर्थांची थोरवी प्रयाग समान आहे हे, हे शिष्योत्तमा त्या तीर्थाचे महात्म्य मी तुला पुढे विस्तारपूर्वक सांगेन या तीर्थाचा महिमा भक्तांच्या उद्धारार्थ वाढवावा या हेतून श्रीगुरु तिथे गुप्त रूपाने राहिले सर्वतीर्थे श्रीगुरुचरणी सामावलेले आहेत असे वेद म्हणतात त्या गुरुंना स्वतः तीर्थाचा आश्रय घेण्याचे प्रयोजन ते काय ते, ते प्रकटपणे या क्षेत्रात राहतात भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी श्रीगुरुनाथ संचार करतात आणि जी तीर्थे कलियुगाच्या प्रादुर्भावामुळे गुप्त होती त्यास ते प्रकट करतात त्या तीर्थाचा महिमा मी तुला पुढे क्रमाक्रमाने सांगेन मात्र त्याआधी श्रीगुरु तिथे कसे प्रकट झाले ते सांगतो हे संगम क्षेत्र अतिशय मनोहर आहे जेथे त्रयमूर्ती अवतार स्वरूप श्रीगुरु वास्तव्यास आहेस ते क्षेत्र गुप्त कसे राहणार सूर्याच्या सहस्त्रकिरणापासून कुणी कसा लपून राहू शकेल तो सहजग त्या आपसुकच प्रकाशातील श्रीगुरु अरण्यात राहत असत आणि नित्यभिक्षेसाठी संगम क्षेत्री जात असत गाणगापूर येथे ते दुपारची भिक्षा घेत त्या गावात ब्राह्मणांची शंभर घरे होती वेदज्ञ ब्राह्मणांना पूर्वी राजाकडून इनाम मिळत असे त्यांच्यामध्ये एक गरीब सदाचारी सुशील ब्राह्मण राहत असे त्याची पतिव्रता नामक पत्नी नावाप्रमाणे पती तत्पर होती तो ब्राह्मण दरिद्री होता त्याच्याकडे एक वांस आणि दात नसलेली अशी म्हातारी मैस होती नदी तीरावरील खाऱ्या जमिनीवर माती घालण्याचे काम तिच्याकडून ग्रामस्थ करून घेत असत आणि त्या कामाचे पैसे देत असत त्या पैशाने धान्य वगैरे घेऊन ते दाम्पत्य गुजराण करत असे एकदा त्याच्या घरी श्रीगुरुनाथ प्रेमाने भिक्षेसाठी गेले तेव्हा सर्व ब्राह्मण गुरुनाथ दोष देते झाले हा कसला येती आम्ही वेदवेत्ते ते ब्राह्मण आहोत मात्र हा आमच्याकडे भिक्षेला येत नाही आमच्या घरी दररोज उत्तम उत्तम विशेष भाज्या असतात त्यास टाळून हा यती एका दरिद्र ब्राह्मणाकडे जातो त्यांचे तसे बोलणे असले तरीही गुरु भक्तवत्सल होते लोकांना प्रपंचातून परमार्थाकडे नेण्याचा त्यांचा नेम होता श्रीकृष्णाला देखील विदुराच्या घरी जाणे प्रिय होते दुर्योधनाच्या घरी जाणे त्याला रुचत नसे जे सात्विक बुद्धीने राहतात त्यांच्यावर श्रीगुरूची अत्यंत प्रीती असते श्रीगुरु त्यांना ऐहिक आणि पारलौकिक सुख तसेच परमगती देतात अशा कृपाळू परमपुरुषांचे भक्तावर प्रेम असते त्यांना भक्त दुबळा गरीब असला तरी त्याचे काही वाटत नाही ते रंकाला राजा करू शकतात ते एखाद्यावर रागावले तर त्याचे भस्म करतील आणि कृपा करताना गरीबाला पृथ्वीचे राज्य देतील ब्रह्मदेवाने जरी कुणाच्या ललाटी स्वहस्ते दुर्भाग्य रेखलेले असले तरीही श्रीगुरु चरणांच्या सानिध्यात त्याचे सुदैवात परिवर्तन होते हे प्रीत वर्णन करणे माझ्या कुती पलीकडचे आहे त्या ब्राह्मणाचे पुण्य थोर म्हणूनच श्रीगुरू त्याच्या घरी आले अशातच एके दिवशी त्या ब्राह्मणाची मैस कुणी माती वाहून नेण्यासाठी नेली नाही त्यामुळे ब्राह्मणावर उपाशी राहण्याचा प्रसंग उडवला नेमके त्याच्या घरी श्रीगुरू भिक्षेसाठी आले वैशाख महिना दुपारची वेळ प्रचंड उकाडात रस्त करीत होता अशा वेळी श्रीगुरू त्याच्या घरी भिक्षेसाठी गेले तेव्हा तो ब्राह्मण कुठेच भिक्षा मिळेल का ते पाहण्यासाठी बाहेर गेला होता त्याची पत्नी घरी होती श्रीगुरूंनी भिक्षा घाला असे म्हणताच पतीव्रता धावत आली त्याने साष्टांग नमस्कार घातला आणि श्रीगुरूंना वंदन करून कारण्यपूरक वचनाने त्यांना विनंती केली माझे पती याचकवृतीने भिक्षेकरिता बाहेर गेले आहेत ते लवकरच चांगले धान्य घेऊन घरी येतील तोपर्यंत कृपया आसनस्थ व्हावे असे म्हणून तिने त्यांना बसण्याकरता पाठ मांडला श्रीगुरु आणि पाटावर बसताना तिला म्हणाले तू दूध का वाढीत नाहीस तुझ्या दारात म्हैस आहे मग तू भिक्षा रूपाने दूध का घालीत नाहीस धान्य नाही असे सांगून तू आम्हाला फसवीत आहेस त्यांचे बोलणे ऐकून ब्राह्मणपत्नी नमन करून म्हणाली ती म्हैस वांज दंतहीन आणि म्हातारी आहे ती आमच्या घरी आहे तेव्हापासून वांजच आहे तिने गर्व धरलाच नाही आम्ही तिला रेडा म्हणूनच पोसत आहोत म्हणूनच तिला वेसन घातलेली आहे तिच्याकडून माती वाहण्याचे काम करून घेत आम्ही आमचे गुजरान करतो श्रीगुरु तिला म्हणाले खोटे बोलू नकोस लगेचच जा, जा आणि त्या म्हशीचे दूध काढून आम्हाला दे तिने वचनावर विश्वास ठेवला आणि लाकडे भांडे घेऊन ती दूध काढावायस केली वचनावर श्रद्धा ठेवून ती स्त्री म्हशीजवळ जाताच त्या म्हशीने आनंदाने धार दिली आणि त्या दुधाने दोन भांडी भरली त्या स्त्रीला या गोष्टीचे मोठे आश्चर्य वाटले हा यती खरोखरीच ईश्वर आहे यांचे सांगणे ऐकताच काय हे नवल घडले तूर घेऊन ती धावतच घरात आली तिने दूध तापविले व थंड करीत ठेवले तेव्हा श्रीगुरु तिला म्हणाले दुधाची भिक्षा लवकर घाल मला स्वस्थानी जायचे आहे तेव्हा स्वामींचे बोलणे ऐकून ती दुधाने भरलेले भांडे घेऊन आली आणि श्रीगुरूंनी आनंदाने दूधप्राशन केले पुढे श्रीगुरुंनी तिला वर दिला तुझ्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल तुम्ही पुत्र पौत्रासह धनवंत व्हाल असे म्हणून ते लगेचच संगमस्थानावर गेले स्री गुरु गेले श्रीगुरु संगमावर गेले तेव्हा इथे तो विप्र घरी आला त्याला अपरोक्ष घडलेले हे नवल वर्तमान समजले तेव्हा तो म्हणाला ही अद्भुत घटना आहे श्रीगुरु आपल्याला मनुष्य दिसत असले तरी हे ते नक्कीच ईश्वरी अवतार आहेत ते परम पुरुष आहेत आणि त्याच्या पत्नी सांगता झाला श्रीगुरूंची भेट झाली आणि आपले दारिद्र्य गेले योग्य ते प्राप्त झाले पुढे त्या उभयतांनी येथि दर्शनास जाण्याचे ठरवले आणि आरती घेऊन ते येथे दर्शनास केले त्यांची भक्तिभावने श्रीगुरूंची गंध अक्षता धूपदीप नैवेद्य तांबोल आणि प्रदक्षिणादी अशी पूजा केली तेव्हा त्या त्यांना श्रीगुरूंनी वर प्रदान केला त्यायोगे त्या दाम्पत्याला कन्या व पुत्र संतती होऊन त्यांच्या घरी लक्ष्मी स्थिर राहिली आणि ते पूर्णायुष्य झाले सिद्ध शिष्य नामधारकाला म्हणाले ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याचे दैन्य नष्ट होते आणि तो आठ प्रकारचे ऐश्वर भोगतो म्हणून सरस्वती गंगाधर विस्तारपूर्वक कथन करीत असलेले गुरुचरित्र श्रवण केल्याने श्रोत्यांचेही दैन्य नष्ट होते या श्री गुरुचरित्राम्रतामध्ये वाज मयस दूध झाली आणि निश्चयाच्या बळाने ब्राह्मणाचे भाग्य फळले अशी कथा आली आहे अशा रीतीने श्री श्रीगुरुचरित्रामर ग्रंथातील परमकल्पतुरु कथामधील श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा वाज मशीचे दूध दोहन करणारा हा बावीसवा अध्याय पूर्ण झाला हा अध्याय श्री गुरुदत्तात्रेयाचरणी अर्पण करीत आहे श्री गुरुदेव दत्त चिंतन श्री गुरुदेव दत्त।